आजची सभा होणार नाही होणार होणार नाही होणार पण सभा झाली आहे आणि सभेला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि पुढल्या सभेला सगळे व्यासपीठावरती सर्व नेते उपस्थित राहतील आज सांगलीमध्ये प्रवेश केल्याबरोबर आम्ही सर्वप्रथम या सांगलीचं नव्हे तर महाराष्ट्राचं भूषण स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला भेट दिली वसंतदाचे आशीर्वाद घेतले स्मारकावर विशाल पाटलांच्या मातोश्री भाभी उपस्थित होत्या त्यांनी शुभेच्छा दिल्या पतंगराव कदमांच्या कुटुंबानं शुभेच्छा दिल्या आणि इथे आल्यावरती पाहिलं मिरजेमध्ये इकडल्या जनतेनंही चंद्रहारला आशीर्वाद आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत सांगली जिल्ह्याचे तारणहार कोण चंद्रहार मग काकाचं काय करणार हिंदीमध्ये एक मन आहे हिंदी हिंदीमध्ये एक मन आहे मौका फडे बाका तो गदे को भी काका कहना पड़ता है आता ते चालणार नाही तासगावला पाठवताय कशाला कुठेही पाठवा पण चंद्रहार मात्र दिल्लीत जाईल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये सध्या एकच आवाज घुमतो आणि एकच आवाज ऐकला जातोय तो म्हणजे शिवसेनेचा आणि माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा या देशात आज नरेंद्र मोदीला कोणाची भीती वाटत असेल तर ती फक्त माननीय उद्धव ठाकरे साहेबांची